राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
रशियातील सोचीमध्ये मोठ्या लाटांमध्ये वाहून जाणाऱ्या मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. 20 वर्षीय तरुणी आपल्या प्रियकरासोबत समुद्र किनाऱ्यावर रोमान्स करत असताना ही घटना घडल्याचा दावा केला जात आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला हे जोडपे समुद्र किनाऱ्यावर फिरताना आणि एकमेकांना मिठी मारताना आणि चुंबन घेताना दिसत आहे. तसेच व्हिडिओ जसजसा पुढे जाईल तसतसे तुम्हाला दिसेल की अनेक लाटा येत आहेत. तथापि जोडपे पळून जाण्यात यशस्वी होते. तेवढ्यात एक मोठी लाट येते आणि मुलीला घेऊन जाते, तर मुलगा जीव वाचवायला धावतो आणि स्वतःला वाचवतो. व्हिडिओच्या शेवटी तो मुलगा तरुणीचा शोध घेताना दिसत आहे. हा भयानक व्हिडिओ कॉलिन रग नावाच्या युजरने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर शेअर केला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये त्यांनी सांगितलं आहे की बचाव कर्मचारी 3 दिवसांपासून महिलेचा शोध घेत होते, परंतु कोणताही परिणाम न होता ते परत आले. ते पुढे म्हणाले की दक्षिण प्रादेशिक शोध आणि बचाव ब्रिगेडने रिव्हिएरा बीच ते मामायका मायको डिस्ट्रिक्टपर्यंत शोध मोहीम वाढवली आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.